Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
आरग गावातील आजी माजी ग्रामपंचायत सदस्य, सोसायटी संचालक यांचा शेकडो कार्यकर्त्यांसह जनसुराज्य शक्ती पक्षात प्रवेश. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत मध्ये मनोबल वाढवण्यासाठी कार्यकर्त्यांना ताकद देणार समितदादा कदम. जनसुराज्य शक्ती पक्षामध्ये पक्षप्रवेशाचा प्रवाह सुरू असून आज आरग येथील आजी माजी ग्रामपंचायत सदस्य, सोसायटी संचालक यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी जनसुराज्य शक्ती प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांच्या हस्ते जाहीर प्रवेश केला आहे. आरग ग्रामपंचायत सदस्य सुधीर कवाये, वैभव जतकर, सोसायटी चेअरमन नरेंद्र पाटील, विजय देसाई, गणेश जतकर, संजय चव्हाण, रघुनाथ सुतार, माजी ग्रामपंचायत सदस्य सुनील गायकवाड, दशरथ देसाई, माजी ग्रामपंचायत सदस्य भीमराव इंगळे यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांचा प्रवेश करण्यात आला. यावेळी माजी नगरसेवक ज्येष्ठ नेते माननीय महादेव अण्णा कुरणे, माजी नगरसेवक आनंदा देवमाने, समीर मालगावे, जिल्हा प्रमुख आनंदसागर पुजारी, शहर जिल्हाध्यक्ष डॉक्टर पंकज म्हेत्रे, अनुसूचित जाती जमाती जिल्हाध्यक्ष प्रवीण धेंडे, मिरज शहराध्यक्ष योगेश दरवंदर, शिवलिंग मेंढे, सुशीला सुशील माळी, विनायक शेरबंदे, कासमुल्ला, विनायक कुर्डीकर, जयसिंग चव्हाण, सोनी संचालक अमरदादा पाटील यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र कर्नाटक सीमेवरील आरग गावाला आगामी काळात महत्त्व देण्यासाठी प्रयत्न करणार. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत मनोबल वाढवण्यासाठी कार्यकर्त्यांना ताकद देणार असे आश्वासन यावेळी माननीय समितदादा कदम यांनी दिले.